गुढीपाडवा आहे, गुढीपाडवा. सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. हार आहे, कडुलिंबाची पानं आणलेली आहे, बताशे आणलेले आहेत, तोरण आणलेलं आहे, सगळं झालं. आता आपण गुढी खरं तो उभारणार आहोत, म्हणजे उभारावीच लागेल म्हणा. लावूया. अरे नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पुढारी न्यूजमध्ये. खरं तर आपण नेहमी असं म्हणतो की सण आनंदाचा, सण उत्साहाचा, सण आपल्या नवीन वर्षाचा आणि सण गुढीपाडव्याचा. आणि त्यामुळे मी एक छोटीशी गुढी इकडे उभारण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येकाचं गुढीपाडवा हा वेगळा असतो ना. काही लोक भव्य दिव्यतेने करतात, काही लोक धमाल करतात आणि काही लोक माझ्यासारखी गुढीपाडवा सण एकदम असं पारंपरिक पद्धतीने आणि छोट्या कानी साजरा करतायत. पण यात आपले मराठी कलाकार कुठे मागे नाही आहेत. मराठी कलाकार मागच्या अनेक वर्षांपासून चिरायूच्या माध्यमातून गुढीपाडव्याची पूर्वसंध्या साजरी करतात. यात सगळे मराठी कलाकार एकत्र येतात आणि धमाल मजा करतात. आता हे कलाकार कोण कोण आहेत आणि त्यांनी काय काय धमाल केली आहे या पाहूयात. गुढीपाडवा आहे आणि खऱ्या अर्थानं गुढीपाडवा हा खरा तर आनंदाचा सोहळा असतो. मराठी कलाकार चिरायूच्या निमित्तानं दरवेळी गुढीपाडवा म्हणजे पूर्वसंध्येला करतात. एक गुढी मस्त उभारलेली इकडे माझ्या मागे बघू शकाल, एक सुंदर गुढी उभारलेली आहे आणि त्या गुढीच्या ह्याच्यात खऱ्या अर्थानं आनंदात आता सगळे मराठी कलाकार इकडे एकत्र येताना दिसतात. आता कोण कोण मराठी कलाकार आपल्याला आता एकत्र येताना दिसतात आणि कोण कोण भेटतायत या माझ्यासोबत आपण पटपट त्यांच्याशी गप्पा मारूया. या भेटीगाठी आणि गुढीपाडवा आणि नवं सण आपलं आहे आणि आपला कार्यक्रम आहे, काय सांगायला?
खूप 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 मस्त वाटतंय. आणि ह्याची सुरुवात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या विनय आपटे आणि श्रीरंग गोडबोले यांनी केलेली होती. तेव्हापासून चिरायूला येतो आहोत. आणि मंगेश कुलकर्णीची पण मला वाटतं आयडिया होती तेव्हा. तर हे सगळ्यांबरोबर आम्ही लहानाचे मोठे झालो आणि आता हा वारसा चालवतोय आपला शेलार मामा, म्हणजे आपला सुशांत, आणि त्याला साथ दिले प्लॅनेट मराठीनी, तर ते खूप छान वाटतं.
एक्झॅक्टली.
जयवंत वाडकर सुद्धा ह्याच्यामध्ये आहे, जो म्हणजे एव्हरग्रीन आहे खरं तर, फारच म्हणजे उत्साहाचा धबधबा आहे तो. तर त्यावेळी खूप मजा येते आणि सगळेजण भेटतात. म्हणजे एकदा एका वर्षी मला यायलाच जमलं नव्हतं, इतकी चुटपुट लागली होती मला की शूटिंगवर मी छान तयार होऊन निघाले होते आणि मला यायला जमलं नव्हतं तेव्हा फारच वाईट वाटलं. या निमित्ताने सगळेजण आपण भेटतो, नवीन वर्षाची सुरुवात खूप छान होते. आणि इथे दुसरी गोष्ट म्हणजे मला खूप महत्वाची वाटते की कुठल्याही कलाकारापेक्षा टेक्निशियनला इथे आपण एक पुरस्कार देतो, ही त्याची नवीन वर्षाची किती छान सुरुवात आपण करतो.
खरं तर कार्यक्रम सुरू झाला आहे, but the ever beautiful Smita, खूप खूप स्वागत आहे. गुढीपाडवा आहे आणि चिरायूसोबत हे कायमचं स्वप्न आहे, हे आपले संस्कार आहेत आणि आपण ते करतोच. काय
हो हो, नक्कीच करतो. आणि श्रेयस, तुला इकडे आज बघून मला खूप आनंद होत आहे. खरं असं वाटलं होतं की रविवार आहे, आज कोण येतील की नाही, पण मला माहिती आहे की जर सुशांत आहे आणि शेलार मामा फाउंडेशन आहे आणि चिरायू जे आपलं 17 वर्षांपासून चालू आहे आणि सोपी गोष्ट नाही आहे एखादा ब्रँड किंवा एखादी प्रॉपर्टी अशी चालवणं कंटिन्युअस. त्यांनी हे खूप म्हणजे तो खूपच सुंदर पद्धतीत हे दरवर्षी हे करतो, आयोजित करतो आणि सगळेजण आवर्जून येतात. आणि आपलं चिरायू आहे, padva, Gudipadva आपला सण आहे आणि या सणाला येण्यासाठी खास जास्त वेगळी ऊर्जा असते आणि एक वेगळा मूड असतो. आणि एक म्हणजे आपण शूटिंगमध्ये एवढे बिझी असतो की सगळ्यांना भेटणं होत नाही, तर या निमित्ताने सगळे आवर्जून येतात आणि सगळ्यांना भेटणं होतं, म्हणून जास्त खास आहे.
खूप खूप धन्यवाद. तू तेवढंच एन्जॉय कर. Thank you so much. Thank you, thank you, thank you, thank you.
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण मंचावरती आमंत्रित करूया श्री सतीश लिंगाप्पा हवतोडे यांना. सतीशजी, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कृपया व्यासपीठावरती यावं. तुम्हाला आमची विनंती आहे की त्यांचा सन्मान तुमच्या हस्ते व्हावा ही आमची इच्छा आहे, तेव्हा तुम्हीही कृपया व्यासपीठावरती यावं. शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
हेच वेगळेपण आहे, म्हणजे आपल्या लोकांचा आपला सोहळा, आपला गुढीपाडवा, आपलं पूर्वसंध्या आणि सगळीच आपली मंडळी आहे. आता झोपिता काय सांगा?
खूप वर्षांनी पुन्हा एकदा चिरायू होतंय, त्यामुळे करोनानंतर ते बंद होतं. त्यामुळे अक्षय बर्दापूरकर आणि सुशांत शेलार यांचे मानावे तितके आभार मी तुमच्या माध्यमातून मानतो. आणि मराठी सगळ्या इंडस्ट्रीमध्ये किंवा कलाकारांमध्ये, कलाक्षेत्रात काम करणाऱ्या लोकांमध्ये जे 2-3 सोहळे ते घरगुती, घरातले आणि अत्यंत आनंददायी असतात, त्यापैकी चिरायू एक आहे. आणि मला आठवतं की ही परंपरा खरं तर विनय आपटे सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केली होती. त्यामुळे आज विनय सरांची आठवण मला ज्यावेळी चिरायू असतं त्यावेळी विनय सरांची आठवण किंवा त्यांचं नाव काढायलाच पाहिजे असं वाटतं मला. पण हा एक हे गेट टुगेदर आणि आपण 31stला मजा करतो, नवीन वर्ष येणार, तर आपलं खरं हिंदू नववर्ष हे गुढीपाडव्याच्या निमित्ताने येतं.
आता मराठी उत्सव खऱ्या अर्थानं आनंदाने साजरी होणार आहेत. होळी झाला आणि आता आपला padva, आपली पूर्वसंध्या, काय सांगा?
करेक्ट. मला वाटतं आपण तेव्हाही रंगात होतो आणि आजही रंगात आहोत. <laughs> काय नाही, गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गेले 17 वर्ष मला वाटतं हे चिरायू हा इव्हेंट ऑर्गनाईज केला जातो आणि मला जे माहिती आहे की ते पूर्वी कॉन्ट्रीब्युशन काढून करायचे. ह्या पॉईंटला 5वं वर्ष म्हणून मी जोडलो गेलेलो आहे आणि फक्त आणि फक्त सुशांत शेलारसाठी म्हणून जोडलं गेलेलो आहे. कारण त्याच्यामध्ये ती जी काय ड्राईव्ह आहे की काहीही झालं, 1-2 वर्ष कोविडचे जर सोडले तर त्यांनी ही परंपरा म्हणून त्याला तो पाहतो याच्याकडे आणि त्याला ती परंपरा तोडायची नाही. हे त्यांनी मला काल का परवाच वाक्य मला तो बोलला. मी त्याला म्हणालो की आपण नंतर करूया का एक वेगळी पार्टी, तर तो म्हणाला नाही अक्षय, ही परंपरा आहे, ही परंपरा आपल्याला जपायला पाहिजे आणि करायला पाहिजे. ही जिद्द जी आहे आणि हे जे काय त्याच्यामध्ये एक त्याचं मी म्हणतो की त्याच्या नेचरमध्ये जे आहे ह्यासाठी म्हणून मी प्लॅनेट मराठी म्हणून आम्ही पण जोडलो गेलेलो आहे. तर संकल्प घेतलेला आहे, नवीन पिक्चर करायचे, नवीन वेबसिरीज करायचे, मॅक्सिमम Marathi Cinema ला गर्दी ओढून आणण्याचं काम करायचं, जी सगळ्यात मोठी गरज आहे आजची. आणि त्यामुळे हा संकल्प घेतलेला आहे, आता या संकल्पाला यश मिळू दे बस.
खूप धन्यवाद sir, thank you thank you thank you. खरा सण आनंदाचा आहे आणि आज आनंदाने साजरा करण्यासाठी आपल्या घरच्यांसोबत तुम्ही आलात. पूर्वसंध्या चिरायूची किती भारी वाटते काय
खूप छान वाटतंय. एक साधारण मला माझ्या आठवणीप्रमाणे एक 5-6 वर्ष तरी मी येतोय. खूप छान वाटतं, एक प्रसन्न वातावरण असतं, सगळी मित्रमंडळी भेटतात आणि नव्या उमेदीने नवीन वर्षात पुन्हा काम करायला सुरुवात होते.
सांगा?
सेम, मी आत्ता यावर्षी पहिल्यांदा इथे आली आहे, सो मला ती एक्साइटमेंट एक वेगळी आहे आणि नवीन वर्ष सुरू होणार आहे त्याची एक्साइटमेंट आहे. सो सगळ्यांनी खूप छान राहूया, आनंदात राहूया, एकमेकांशी खूप प्रेमाने राहूया, नवीन वर्षात खूप छान माणूस म्हणून जगूया आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप धमाल आहे, कारण धमाल गोष्ट ही आहे की गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला घडणारी गोष्ट म्हणजे आमच्या पारिवारिक गोष्ट आहे, जी झालेली आहे, आपण ती मजा केलेली आहे, आपण ती धमाल केलेली आहे.
गुढी उभारलेली आहेस.
काय सांगाल?
काही नाही, आपला सण, आपल्या मातीतला सण 31 डिसेंबर आपण सगळे साजरी करतोच, पण आपल्या मातीतला हा आपला म्हणूया आपला 31 डिसेंबर आहे. सो सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा सगळ्यात पहिल्यांदा, आणि कौतुक शेलार मामा फाउंडेशन आणि या इव्हेंटच्या ऑर्गनायझर्सचं की सातत्याने इतकी वर्ष ते हा इव्हेंट घडवून आणतायत. त्याचबरोबरीने बॅकस्टेजच्या लोकांचा, कलाकारांचा त्यांचा सत्कार आणि it is cause पण खूप चांगला ते सगळे दरवर्षी जुळून आणतात.
जी परंपरा आहे ती खरं तर जोपासली गेली पाहिजे आणि ती जोपासली जाताना दिसते, कारण चिरायू आहे आणि चिरायू यावेळी सुद्धा पूर्वसंध्या ज्याला आपण गुढीपाडव्याची म्हणतो ते तुम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि कमालीचं केलं. एक छान गुढी उभारली जी खऱ्या अर्थानं फार स्पेशल गुढी होती. काय सांगायला याबद्दल?
हे बघ, कसं आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टी, पुरस्कार सोहळे आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, पण सामाजिक भानसुद्धा आपण जपलं पाहिजे. आणि आज ती मुलं ज्या एक काहीतरी शारीरिक गोष्ट जी आहे तर दुर्दैवानं नाही आहे, पण देवाची कृपा त्यांच्यावर आहे म्हणून एक सुंदर गुढी त्यांनी त्यांच्या कलेने निर्माण केली. सो त्यांच्या त्या कलेला सॅल्यूट करण्यासाठी आज ती गुढी आपण सगळ्यांनी पाहिली. मला असं वाटतं की चिरायू हा पुरस्कार सोहळा हा नुसतंच नववर्षाचं स्वागत म्हणून न करता तर पडद्यामागच्या कलाकारांचा, रंगकर्मींचा सन्मान करणं हा एक मोठा त्यामागचा हेतू आहे. आणि गेली 17 वर्ष सातत्यानं नटराज माझ्याकडनं हे करून घेतोय आणि मला असंख्य हितचिंतकांची साथ आहे आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लॅनेट मराठी अक्षय बर्दापूरकर आणि तुम्ही सगळे कलाकार, तुम्ही सगळे पत्रकार, तुम्हा सगळ्यांचं प्रेम, मायबाप रसिक प्रेक्षकांचं प्रेम असंच वाढत राहो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
एक नवी गुढी आपण उभारणार आहोत मराठी सिनेमाची सुद्धा. काय अपेक्षा आहेत या नवीन वर्षाला, नवीन सिनेमासाठी Marathi Cinema?
Marathi सिनेमे उत्तमोत्तम बनतायत, ते उत्तमोत्तमच बनत राहतील, पण मायबाप रसिक प्रेक्षकांनी जी पाठ फिरवली आहे चित्रपटगृहाकडे ती पुन्हा एकदा त्यांची वाट बघतोय आम्ही. सो त्यांनी थोडं मराठी सिनेमावरती भरभरून प्रेम करावं हीच मी या निमित्ताने इच्छा व्यक्त करेन.
हे लागलं हे. ओ, इथे वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त pudhari news. खरं सोपं आहे. हां, आता काय आहे, मी गुढी सजवतोय पण आता थोडीशी भूक लागली आहे आणि गुढीपाडवा आणि सण म्हटलं तर आपण प्रत्येक लोक थोडंसं छान गोडधोड जेवण हवं, छान थाळी हवी. मी आस्वादला आहे आणि मला असं कळलं की थोड्या वेळाने मला अमृता खानविलकर पण भेटायला येत आहे. आता मराठी सिनेसृष्टीची ही धमाल अभिनेत्री गुढीपाडवा कसा काय साजरा करते आणि किती धमाल करते या पाहूयात.
खरं तर प्रत्येक माणसाच्या आयुष्यात ना दिवस हा आनंदाचा असतो, पण कुठला कुठला दिवस सेलिब्रेशन is needed, तर तो दिवस म्हणजे गुढीपाडव्याचा आपला नवं सण आणि नव्या सणी विथ अमृता खानविलकर आणि आस्वाद किती भारी. आणि हे थाळी वगैरे.
चैत्र थाळी म्हणतात ह्याला, मला आत्ताच कळलंय. आणि श्रेयस, सगळ्यात आधी आपण नेहमीच इंटरव्ह्यूज किंवा फिल्म इव्हेंट्सला असं भेटत असतो, पण आज माझ्या इन्व्हाइटला तू मान दिलास आणि आज तू इथे आलायस just to enjoy yourself, just to celebrate Gudi Padwa with me. Thank you so much.
पण मला एक सांगा ना, म्हणजे आता गुढी आपल्याकडे आहे, ते तुम्ही थोडंसं कराल का? थोडं आपण हे करता करता आपण गप्पा मारू.
हो, मी करते.
सो गुढीपाडवा सण तुम्ही तुमच्या घरी कसा साजरा करता?
तू लेगोची गुढी आणली आहेस का?
एक्झॅक्टली, म्हणजे माझा भाचा आहे, तो लेगोचा खूप मोठा चाहता आहे.
असं आहे, ही गुढी आता आपली उभारली आहे. नाईस. <laughs>
गुढीपाडव्याचा सण तुमच्या घरात कसा साजरा करता?
अत्यंत पारंपरिक पद्धतीने. एकतर मला आठवतं की पुण्यात असताना पप्पा प्रॉपर ते सोहळं नेसायचे आणि गुढी उभारायचे आणि आता अर्थात ते तसं होत नाही, कारण अदिती तिच्या फॅमिलीसह दुबईला असते, मी इथे असते. तर आमच्याकडे आता घरात पुण्यात, मुंबईत, दुबईत अशा तीन तीन गुढ्या उभारतात आणि मजा येते, कारण आता माझा भाचा जो आहे निर्वाण, तर तो असं असं ही छोटी गुढी घेतो, मावशी दिस is Gudi. बेटा, I know. आणि आता त्याला सगळं सांगण्यामध्ये, नुरवीला सगळं समजवण्यामध्ये मजा येते. पण माझ्या घरी तर अत्यंत पारंपरिक पद्धतीने आमच्याकडे गुढीपाडव्याच्या निमित्ताने डिनर सुद्धा आहे. माझी खूप जवळची मित्रमंडळी येणार आहेत आणि बस पहाटे उठून पूजा करणं, गुढीची पूजा करणं. आणि मला असं वाटतं की जेव्हा आपण ती उभारतो ना, तेव्हा आपल्या मनात जी काही मनोकामना असते, आपल्याला असं वाटतं की ही स्वप्न आपली पूर्ण व्हावी, ती मी त्या गुढीला सांगते आणि म्हणते की बस आकाशी झेप घे बस.
या सगळ्यानंतर ना आपण अशा ठिकाणी राहतो महाराष्ट्रात जिकडे प्रत्येक सण हा कमालचा उत्सवात साजरा होतो आणि गुढीपाडवाचं खूपच तुम्ही बघितलं असेल पुण्यात गुढीपाडवा, डोंबिवलीचा शोभायात्रा जे असेल ते कसं काय एक्सप्लेन कराल की किती भारी आपलं हे राज्य ज्याच्यात सगळे सण आपण कमालीचे सेलिब्रेट करतो.
अगदीच, अगदी बरोबर. मला असं वाटतं ते म्हणजे कुठलंही राज्य हे प्रजेमुळे बनतं आणि आपल्या इथली जी लोकं आहेत ती इतकी लिबरल आहेत आणि इतक्या खुल्या मनाची आहेत, तर त्याच्यामुळे प्रत्येक सण, मग तो गणपती असो, क्रिसमस असो, न्यू इयर असो, नवरात्र असो, जे काही, I think फार सुंदर पद्धतीने इथे ते रिस्पेक्ट केलं जातो प्रत्येक सण, प्रत्येक रिलिजन. आणि हीच ब्युटी आहे एक आपण म्हणतो ना की एक वेगळ्या भारताची किंवा जिकडे प्रत्येक रिलिजनला, जिकडे प्रत्येक माणसाला हा तो रिस्पेक्ट दिला जातो आणि फक्त आपल्या भारतात होऊ शकतं, फक्त महाराष्ट्रात होऊ शकतं.
पण या सगळ्यानंतर समोर थाळी आहे, इकडे आमरस आहे, पुरी आहे,
बापरे, 4 दिवसाचं जेवण आहे, खरंच सांगतेय.
हे काय, हे पण हे काय काय तुम्ही म्हणजे खरं
सो ही याला चैत्र थाळी असं म्हणतात.
एक्सप्लेन करा ना काय काय.
ओके, सो पुऱ्या आहेत कारण आमरस आहे. आमरस मी 4 वाट्या खाऊ शकते आणि तिकडे संपतो माझा विषय.
Is that the record which you had?
Yes, 4 वाट्या. येस, हा.
4 वाट
त्याच्यानंतर ओल्या काजूची उसळ आहे. आमच्या कोकणात ओले काजू म्हणजे डेलिकसी.
आपल्या
आपल्या कोकणात ओले काजू is a delicacy आणि माझी आई अत्यंत सुंदर असं हे कालवण बनवते. फणसाची भाजी आहे. सो फणस हा माझा आंब्याच्या आधी, लहानपणी तर आंब्याच्या आधी अत्यंत फेवरेट फळ होतं, पण आता मी जरा बायस झाली आहे, कारण आमच्याकडे जवळपास तू काय फणस खातेस वगैरे, आंबे बघ असं. माझी भाची आहे, नुरवी आहे, ती आंब्याला लांबा म्हणते. त्याच्यानंतर माझी आई आंबा शौकीन, म्हणजे ती आयुष्यात कुठलंच फळ खात नाही, फक्त आंबा. हे 3 महिने ती म्हणजे मनसोक्त फळं खाते, तो म्हणजे आंबा. आणि फणसाची भाजी आहे, मसाले भात आहे, अगेन माय ॲब्सोल्युटली फेवरेट. म्हणजे हे माहितीये मी चीट डेला काय काय खाऊ शकेन, हे सगळे पदार्थ आहेत. हो.
पण या सगळ्यानंतर आपण नेहमी असं म्हणतो की Gudipadva is a start of an year, आपल्याला काहीतरी नवी सुरुवात करायची. मग ते काय नवी सुरुवात तुम्हाला इच्छुक आहात तुम्ही करणं?
एकतर मला असं वाटतं की नवी सुरुवात यासाठी पण आहे, कारण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि आता 2024चा जो गुढीपाडवा आहे तो अत्यंत दुर्मिळ आहे. आणि आणि शास्त्रांमध्ये आपल्या जे काही लिहिलं गेलंय ना ते इतकं करेक्ट आहे की आपल्या मनात जे काही आहे किंवा जे काही द्वेष वगैरे होता तो आपण आजच्या दिवशी, उद्या गुढीपाडवा आहे, सो आजच्या दिवशी तो काढून टाकायचा आणि नव्या नव्या जोमानं, नव्या इच्छेनं, नव्या स्वप्नांनी आपण पुढच्या म्हणजे या वर्षाची सुरुवात करायची आणि त्याला welcome करायचं. आणि ते का तसं आहे हे सुद्धा दिलंय, कारण ती प्लॅनेटरी अलाइनमेंट एक असते ना, ती इतकी करेक्ट असते या दिवशी. सो तुम्हाला जे काही नवीन घ्यायचं असेल, घर असेल, गाडी असेल, सोनं असेल किंवा तुमच्या मनात काही इच्छा असतील, त्या तुम्ही बोलायच्या आणि ते universe is there to kind of manifest it. या
एक शेवटचा प्रश्न विचारेन, कारण आपल्याला आता खायचं पण आहे, अनेक लोक खायला आलेत, काही लोकांनी मला सोडून खायला सुरुवात पण केली आहे, पण ठीक आहे,
ते खूप आधी आले तुझ्या, तू उशीर आलायस.
हे आपण एडिट करूया कारण गुढीपाडव्यात नवी सुरुवात करायची आहे. या सगळ्यांना काल मी सुशांतभाईंशी बोलत होतो, सुशांतभाई असं म्हणले ना की गुढीपाडव्यात एक गोष्ट आम्ही कलाकार खूप अभिमानाने सांगतोय की ना आता मराठी प्रेक्षकांनी परत सिनेमागृहात येऊ दे, अजून सिनेमागृहात गर्दी करू दे. काय Marathi सिनेमासाठी अपेक्षा?
मला असं वाटतं आपण चांगले चित्रपट केले तर आज फक्तच मराठीच नाही तर अमराठी ऑडियन्स सुद्धा येऊन तो पिक्चर डोक्यावर घेईल, असं मला नेहमीच वाटतं. कारण जर मी एक आजच्या काळातली जर एक अभिनेत्री आहे, एक मुलगी आहे, आपण 21st सेंचुरीमध्ये आहोत, जर का मी कुठलं कोरियन वेब सिरीज बघू शकते, जर मी कुठला तरी साऊथचा पिक्चर बघू शकते, तर माझ्यासारखी एक विचारसरणा असलेली अनेक लोक आहेत आणि ते सुद्धा असंच म्हणत असतील की चांगलं कॉन्टेंट असेल तर यार भाषेने आम्हाला फरक पडत नाही. पण अर्थातच मराठी चित्रपटांसाठी मला असं वाटतं की आपण अजून चांगले चित्रपट लोकांसाठी घेऊन यायला हवे आणि मग आणि कुठेतरी ना ही कंप्लेंट आपण थांबवावी की मराठी प्रेक्षक येत नाही, मराठी प्रेक्षक येत नाही. काय होतं मग ना, ते जुगलबंदी झाल्यासारखं होतं. मग ते बिचारे कुठून तरी कमेंट सेक्शनमध्ये मी कधी कधी वाचते ना की मग ते पण मग मनसोक्त बोलतात जे त्यांना बोलायचं असतं ते. त्याच्यापेक्षा ते जसं येत आहे त्या त्या गोष्टीचं I think एक ग्रॅटिट्यूड असणं खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं ते आपण कुठेतरी मिसिंग आहे. तो एक धागा आहे ना ग्रॅटिट्यूड, की आम्ही हा चित्रपट केलाय, thank you so much. जितकी लोक बघतात त्या लोकांसाठी तरी आपण थँकफुल राहायला पाहिजे आणि मग ते मल्टिप्लाय होत राहील.
ते होऊ दे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि छान ताव मारूया आता आपण. Let's go.
Chhatrapati Shivaji Maharaj.
वाह, कडुलिंबाची पानं लावलेली आहेत आणि असं काहीतरी करायचा पण प्रयत्न मी करतोय, पण ठीक आहे, असं आपण काहीतरी केलेलं आहे आणि असं आपण गुढीपाडवा साजरा करतोय. प्रत्येक वेळा आपण नेहमी असं म्हणतो की गुढीपाडवा म्हणजे काय, तर गुढीपाडवा म्हणजे आपण गुढी उभारतो आनंदाची, सुखाची, समृद्धीची आणि आपल्या आयुष्यात आनंदाने भरभराटी होण्याची. अशीच भरभराटी प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात होऊ द्या, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात होऊ द्या, प्रत्येक तुमच्या आयुष्यात होऊ द्या, कारण गुढीपाडवा हा आपला नववर्ष आहे. त्या नवीन वर्षाला एक खूप आनंदाने गुढी उभारूया. आणि जसं मी तोरण वगैरे किंवा ह्या गुढी वगैरे उभारली आहे किंवा मी जो प्रयत्न करतोय तसा तुम्हीही प्रयत्न करा आणि धमाल करा.